नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर येथील ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय राजाराम महादेव नाईकनवरे यांची तृतीय पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी संपन्न. पहा सविस्तर वृत्त. पंढरपूर येथील नाईकनवरे परिवार व चिमुकल्यांनी दादांना दिल्या मानवंदना. स्वर्गीय राजाराम महादेव नाईकनवरे यांची पुण्यतिथी राजकीय, धार्मिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक सर्व क्षेत्रामधील मान्यवरांनी दादांना वाहिली आदरांजली. स्वर्गीय राजाराम महादेव नाईकनवरे यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम, भजन, कीर्तन, सामाजिक, धार्मिक असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी विविध क्षेत्रातील महिला बहुसंख्येने तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरही बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी दादांना अभिवादन करताना उपस्थित श्रीमती सुनंदा राजाराम नाईकनवरे, श्रीमती कमल महादेव नाईकनवरे, विद्या वाघमारे, जनाबाई वाघमारे, मंडाबाई साठे, रेखाताई वायदंडे, सारिका नाईकनवरे, कावीरा खिलारे, मालन मोरे, उज्ज्वला रणदिवे, रेश्मा लोखंडे, रुपाली नाईकनवरे, अनिता वाघमारे तसेच बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित होता. सदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी dipak naiknavare यांनी अथक अथक परिश्रम घेतले. संतपट शाळा नंबर 7 जवळ वृक्षारोपणही करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती पत्रकार संघाचे अध्यक्ष तानाजी जाधव, मुन्नागिरी गोसावी, नगरसेवक संजय निंबाळकर, शिक्षणाधिकारी बिभीषण रणदिवे, प्राध्यापक दत्ता कांबळे, सुनील धोत्रे, चंद्रकांत खिलारे, समाजसेवक गुरु दोडिया, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र बनसोडे, PSI Bhimrao Waghmare साहेब, नगरसेवक कृष्णा वाघमारे, शैलेश आगावणे, ॲडव्होकेट किशोर खिलारे, नाथा यादव, कैलास जाधव, सागर नाईकनवरे, संदीप वाघमारे, रत्नाकर नाईकनवरे, जीवन कांबळे व इतर मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.